एकच मिशन, एकच मिशन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
मराठा आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी येत्या 20 जानेवारी रोजी मुंबईत आंदोलनाची हाक दिली आहे. त्यासाठी सोलापुरातून 5 लाख मराठा बांधव सहभागी होणार आहेत अशी माहिती समोर आली आहे. सोलापुरात सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा अशा दोन संघटना वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करत होते. त्यामुळे समाजात गट निर्माण झाले होते, एकमेकावर आरोप प्रत्यारोप झाले होते. परंतु समाजाची एकी दिसावी यासाठी मनोज जरांगे यांनी समाजाला एकत्र येण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार सोलापुरात आता या दोन्ही संघटना एकत्र येऊन वेगळे नामकरण करण्यात आले असून त्याचे नाव आता सोलापूर शहर व जिल्हा सकल मराठा क्रांती मोर्चा असे झाले आहे.
पाटलांचं नेतृत्व मान्य असल्यामुळं आता सगळेजण एकत्रित येऊन काम करायचं ठरवलेलं आहे. सगळ्या माणसं तेवढ्या प्रवृत्ती असतात, घरात सुद्धा मतभेद असतात, पण मतभेद होते पण मतभेद नव्हते. आणि आज आम्ही सगळे मनाने आणि ताकदीने एकत्र आलोय आणि जरांगे पाटलांचं नेतृत्व मान्य करून आम्ही सोलापूरचा ग्रामीण भाग असेल, शहरी भागातला सगळा समाज एकत्र या आंदोलनामध्ये कसा उतरेल आणि सोलापूरमध्ये अल्पसंख्याक असलेला मराठा समाज कशा ताकदीनं इथे सक्षम पद्धतीने येणाऱ्या काळात काम करू शकतो, अशा पद्धतीने येणाऱ्या काळात वाटचाल असेल. समाजाची काहीतरी वास्तू तयार व्हावी, समाजाचं काहीतरी मोठं कार्यालय व्हावं, या विविध योजना येणाऱ्या काळात या सकल मराठा क्रांती मोर्चा या बॅनर खाली येणाऱ्या काळामध्ये आम्ही राबवणार.
आतापर्यंत आपलं संपर्क कार्यालय कुठंच नाहीये. माऊली पवारचं स्वतंत्र ऑफिस असल्यामुळे तिथं उठबस होती, तुमच्या इथं उठबस होती. आता या नावानं सोलापूरमध्ये मध्यवर्ती ठिकाणी एखादं कार्यालय असावं अशा संदर्भात काही चर्चा झालेली आहे?
एखाद्या वर्षामध्ये समाजाची अधिकृत मालकीची एखादी प्रॉपर्टी आपल्याला झालेली दिसेल, कारण समाज इतक्या मोठ्या प्रमाणात प्रत्येकाची इथं वैयक्तिकरित्या सगळ्यांची खूप मोठी प्रॉपर्टी आहे, तुम्हाला सगळेजण आपापल्या ठिकाणी आहेत, पण एक समाजाचं काहीतरी असलं पाहिजे. ज्या पद्धतीने सोलापुरात छोटे छोटे समाज आहेत पण त्यांचं खूप मोठं स्वरूप आपल्याला बघायला मिळतंय, पण मराठा समाजाचं आजवर काय नव्हतं, पण येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं बघायला मिळतील.
आता पहिल्यांदा आम्ही एकत्र आलो आज, त्याचं नियोजन आज तारीख आहे 12, 19 तारखेचा निर्णय आम्ही संयुक्तरित्या जे काय घोषित करत निश्चित आम्ही पॉझिटिव्ह प्रयत्न करणार मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांना निवेदन देण्याचा. पण आता आपण जी प्रेस घेतली ते आम्ही सगळेजण एकत्रित आलो. आमच्यापेक्षा आमचे इगो मोठे नाहीत, आमचा समाज मोठा आहे. आमच्यात कोणच मोठं नाही, आमचा समाज मोठा आहे आणि आमचे इगो बाजूला ठेवून आम्ही जरांगे पाटील जर समाजासाठी प्रॉपर्टी विकत असेल तर आमची युवक त्यापेक्षा मोठे नाहीत. आम्ही ठरवलंय की उद्याच्या 20 तारखेला आम्ही 5 लाख लोक मुंबईच्या दिशेने कसे एकत्रितरित्या जाऊ याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. आम्ही वाड्या वस्त्यावर, गावागावात, गल्ली गल्लीत जाऊन मिटिंग घेऊ, लोकांना जागृत करून घरची एक माणूस मुंबईला कसं निघेल यासाठी आमचा सगळ्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
क्रांती मोर्चा सोलापूर. आता पहिलं दिलीप कोल्हे साहेब, दिलीपभाऊ कोल्हे साहेब, दुसरं नानासाहेब काळे, तिसरे अमोलबापू शिंदे, राजनभाऊ जाधव, अनंत जाधव नेता, विनोद भोसले, बापू डांगे आपले आरमारचे, दास शेळके, सुनील रसाळे आणि संतोष भाऊ पवार अशी 10 सदस्य आपण या बॉडीवर घेतलेले आहेत. आणि आजीव सभासद म्हणून आपण काही लोक घेतलं, 51 आजीव सभासद निमंत्रित म्हणून आपण 51 जणांना तालुक्यातनं आणि शहरातनं घेत आहोत. त्यात महत्वाची 2-4 नावं सांगतो, कारण अजून बाकीची नावं यायची, जवळ 27-28 नावं आलेली आहेत. त्यात चंद्रकांत वानकर असतील, इथे बसलेले प्रताप चव्हाण असतील, संजय शिंदे असतील, या सगळ्यांची नावं त्यात आहेत. शहाजी पवार आहेत, बाळासाहेब गायकवाड आहेत, अशी बरीच नावं आहेत. सोमा राऊत आहेत, रामदास गायकवाड आहेत, श्याम कदम आहेत, शेखर पंडा आहेत, प्रकाश ननोर आहेत, विजय पोकलकर आहेत, श्रीकांत घाडगे आहेत, मनोज गादेकर आहेत, सूर्यकांत पाटील असतील, महादेव गवळे असतील, हेमंत पिंगळे असतील, शशी थोरात आहेत, पोपट भोसले आहेत, संजय शिंदे, शिरीष चव्हाण, राजाभाऊ काकडे, नागेश ताकमुगे, प्रवीण डोगरे, दत्तापंत वानकर, प्रकाश वानकर आणि जयंत होले पाटील अशा जवळजवळ 51 पर्यंत नाव आहेत. आणि ह्या ट्रस्टीच्या नेतृत्वाखाली जी ट्रस्टी निर्माण केली आहे त्याच्या नेतृत्वाखाली मराठा मनोहर सपाटे, शहाजी पवार आणि चंद्रकांत वानकर सुद्धा आहेत. मनोहर सपाटे, बाळासाहेब पुणेकर या ट्रस्टीच्या नेतृत्वाखाली जे तरुण मराठा समाजाचे कार्यकर्ते गेले अनेक वर्ष समाजासाठी काम करतात, त्यासाठी मराठा युवक संघटना सोलापूर शहर व जिल्हा स्थापन करायची आहे. दुसरी महिला आघाडी म्हणजे मराठा महिला संघटना सोलापूर शहर व जिल्हा स्थापन करायचं आहे, असे निर्णय काल घेण्यात आलेले आहेत. आणि तमाम सोलापूर शहरातला व जिल्ह्यातला मराठा समाज माननीय जरांगे पाटलाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आणि पूर्ण जिल्ह्याचा दौरा करून, शहराचा दौरा करून मोठ्या ताकदीने या 20 तारखेच्या किंवा 26 तारखेच्या आंदोलनामध्ये आम्ही ताकदीने उतरणार आहोत. त्यासाठी क्रांती व सकल मराठा मोर्चा एकत्र झालेला आहे.
याबाबत एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेमध्ये सर्वजण मतभेद मनभेद विसरून एकत्र आलो आहोत. येत्या 20 जानेवारी रोजी शहर व ग्रामीण भागातून सुमारे 5 लाख बांधव घेऊन मुंबईला जाण्याचा प्रयत्न त्यासाठी प्रत्येकापर्यंत पोहोचणार आहोत अशी माहिती यावेळी देण्यात आली. येणाऱ्या 19 तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. त्यांची भेट घेऊन निवेदन देणार का या प्रश्नावर त्यांनी नियोजन करून ठरवण्यात येईल अशी माहिती यावेळी देण्यात आली. पुरुषोत्तम बर्डे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये माऊली पवार, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, दिलीप कोल्हे, विनोद भोसले, नाना काळे, संजय शिंदे, श्रीकांत डांगे, आनंद जाधव, राजन जाधव, रवी मोहिते, प्रताप चव्हाण, शशी थोरात, नितीन गायकवाड, विजय पोकाळे यांची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.